महाराष्ट्रात सद्यस्थितीत कोरोना महामारीने पुन्हा थैमान घातले आहे. त्याचा सरळ फटका महाराष्ट्राची जीवनवाहिनी एस टी व त्यावर उपजीविका करणारे एस टी कामगारांना बसत आहे. याची दखल घेत हरी माळी यांच्या सूचनेवरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्र नवनिर्माण राज्य परिवहन कामगार सेनेने निवेदन देऊन समस्या सोडवण्याबाबत आग्रही भूमिका घेतली आहे. निवेदनात एस टी कामगारांचा वेतन करार प्रलंबित असून तो तात्काळ करण्यात यावा व गेल्या डिसेंबर दोन हजार एकवीस पासून महागाई भत्ता देखील देण्यात आला नाही, तो तात्काळ देण्यात यावा. सध्या कोविड एकोणवीस मुळे एसटीने पन्नास टक्केच प्रवासी वाहतूक करावी असे आदेश असल्यामुळे एस टी कामगारांच्या नियमित ड्युटीवर परिणाम होत असून कोरोना विशेष रजा न देता संचित रजा कोट्यातून बळजबरीने रजा घेण्यास भाग पाडले जात आहे. त्यामुळे एस टी कामगारांचे आर्थिक नुकसान होत आहे. उलट खाजगी अनेक वाहने प्रवाशांनी खचाखच भरून जात असल्यामुळे त्यामुळे कोरोनाचा फैलाव होत नाही का असा प्रश्न उपस्थित होतो. शासनाने पन्नास टक्के एस टी प्रवासी वाहतूक सुरू ठेवली अथवा लॉकडाऊनमुळे एस टी सेवा बंद ठेवली तर त्याचा भार राज्य शासनाने उचलावा, अन्यथा शंभर टक्के प्रवासी क्षमतेने एस टी सुरू ठेवावी असे म्हटले आहे. त्याचबरोबर एस टीचे उत्पन्नाचे स्रोत वाढविण्यासाठी एस टी मालवाहतूक शासनाच्या विभागातून करावी. एस टीच्या सहाशे बस स्थानकांवर एस टीच्या मालकी हक्काचे लघु उद्योग जसे पेट्रोल, डिझेल पंप, माल साठवण्याकरिता गोडाऊन निर्मिती, शीतगृहे, संगणकीय सेवा, खाजगी वाहनतळे यासह भोजनालय, भाड्याने निवासस्थाने, आरोग्य रक्षणार्थ दवाखाने, गणवेश निर्मिती आदी लघु उद्योगांना तात्काळ मान्यता द्यावी व एस टी करिता दहा हजार कोटींचे विशेष आर्थिक पॅकेज द्यावे असे नमूद केले आहे. सदर निवेदनावर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हरी माळी, महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रदीप गायकी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. एस टी व एस टी कामगारांकरिता महाराष्ट्र नवनिर्माण राज्य परिवहन कामगार सेना वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरेल असे वक्तव्य महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रदीप गायकी यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना केले आहे. याबाबत राज्य शासन काय निर्णय घेते याकडे एस टी कामगारांचे लक्ष लागून आहे.
कोरोनाने घातलेल्या पुन्हा थैमानामुळे महाराष्ट्रातील जीवना महाराष्ट्राची जीवनवाहिनी एस टी व त्यावर उपजीविका करणारे एस टी कामगार हे अत्यंत अडचणीमध्ये पुन्हा गुरफटलेले आहेत. एस टी कामगारांना डिसेंबर एकोणावीस पासून महागाई भत्ता मिळालेला नाही. एस टी कामगारांचा वेतन करार रखडलेला आहे. एस टी कामगारांना L D P corona leave देण्यात येत नाही. त्यांना सक्तीच्या सक्तीने त्यांच्या कोट्यातून रजा देण्यात येतात. दैनंदिन आर्थिक अडचणीमुळे एस टी कामगार त्रस्त झालेला आहे. या सर्व बाबींकडे शासनाचं दुर्लक्ष असून एस टी व एस टी कामगारांच्या समस्यांबाबत शासनाला माननीय मुख्यमंत्री साहेब यांना महाराष्ट्र नवनिर्माण राज्य परिवहन कामगार सेनेतर्फे आम्ही निवेदन सादर केलेले आहे. त्या निवेदनामध्ये या एस टी कामगारांना उद्भवणाऱ्या सर्व समस्यांची मांडणी केलेली आहे. तरी शासनाला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब या समस्या निकाली लावून एस टी व एस टी कामगारांना अन्याय दूर करावा. जय Maharashtra.
Purushottam Bhaturkar, Vidarbha news, Nandura.